दंगल कुठं झाली? दंगल कुठं झाली? लोकांच्या सांडलेल्या रक्तात झाली. दंगल कुठं झाली? दंगल कुठं झाली? लोकांच्या सांडलेल्या रक्तात झाली. लोकांच्या सांडलेल्या रक्तात झाली. पंजाबात झाली, काश्मीरात झाली. पंजाबात झाली, काश्मीरात झाली, अयोध्यात झाली, माणसा माणसात झाली. अयोध्यात झाली, माणसा माणसात झाली. दंगल कुठं झाली? दंगल कुठं झाली? लोकांच्या सांडलेल्या रक्तात झाली. लोकांच्या सांडलेल्या रक्तात. दंगल कुठं झाली? दंगल कुठं झाली? अतिरेक्यांच्या पळवापळवी करण्यात झाली. अतिरेक्यांच्या पळवापळवी करण्यात झाली. नवनवीन षडयंत्राच्या रचनेत झाली. नवनवीन षडयंत्राच्या रचनेत झाली. दंगल कुठं झाली? दंगल कुठं झाली? लोकांच्या सांडलेल्या रक्तात झाली. लोकांच्या सांडलेल्या रक्तात झाली. दंगल कुठं झाली? दंगल कुठं झाली? दीन दलितांच्या वस्तीत झाली. दीन दलितांच्या वस्तीत झाली. अन्न अन्न करणाऱ्या पोटात झाली. अन्न अन्न करणाऱ्या पोटात झाली. पाणावलेल्या डबडबलेल्या डोळ्यात झाली. पाणावलेल्या डबडबलेल्या डोळ्यात झाली. दंगल कुठं झाली? दंगल कुठं झाली? लोकांच्या सांडलेल्या रक्तात झाली. लोकांच्या सांडलेल्या रक्तात झाली. लोकांच्या सांडलेल्या रक्तात झाली. जय हिंद, जय महाराष्ट्र.